शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे बुधवारी सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत चांगलेच आक्रमक झाले. सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तत्वतः मंजुरी दिलेल्या 892 कोटी रुपयाच्या कामाची निविदा लवकरात लवकर काढण्याबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे आग्रह धरला. तसेच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या ईशान्य प्रवेशद्वारासमोरील अतिक्रमण काढून हा परिसर सुशोभित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 10 कोटी रुपयाचा निधी देण्याची मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, समांतर जलवाहिनी पूर्ण होण्यासाठी मागील हिवाळी अधिवेशनात मागणी केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ 89 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. परंतु सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी पाईपलाईन, पाण्याच्या टाक्या, अंतर्गत पाणीपुरवठा व्यवस्था यासाठी 892 कोटी रुपयाची आवश्यकता होती. या मागणीला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. 7 मार्च रोजी झालेल्या बजेट अधिवेशनाच्या काळात याबाबत बैठक आयोजित करून हा प्रस्ताव सादर करण्यात आला. त्याला तांत्रिक मान्यता देखील मिळाली. परंतु हे काम कोणत्या हेडमधून काम मंजूर करावे याबाबत वित्त सचिव आणि अन्य सचिवांमध्ये मतमतांतर होती. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहर हे महत्त्वाचे शहर असून ही पाणीपुरवठा योजना कोणत्याही परिस्थितीत करायची आहे, असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. पालकमंत्री जयकुमार गोरे हे देखील याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहेत. या कामाची निविदा आगामी 8 दिवसात काढण्याचे आश्वासन मुख्य सचिवांनी दिलेले आहे. मात्र प्रथम आणि दुसऱ्या टप्प्यातील निधीची तरतूद लवकरात लवकर व्हावी, जेणेकरून सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठीच्या व्यवस्थेचे काम वेळेत पूर्ण होईल, असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी म्हणाले.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला पुरवणी मागणीवरती बोलण्याची आपण या ठिकाणी संधी दिली. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या पूरक मागणी क्रमांक Y2 एकूण बाब क्रमांक 432 पान क्रमांक 301 वर मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा होण्यासाठी मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात समांतर जलवाहिनीला पूर्ण होण्यासाठी 89 कोटी रुपयाची मागणी मी त्या ठिकाणी केली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये 89 कोटी रुपये मंजूर करून दिले आणि ती समांतर पाईपलाईन पूर्ण देखील झालेली आहे. परंतु पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर एक बाब अशी लक्षात आली की शहराला रोज पाणी पुरवठा करणं अद्याप शक्य नाहीये. फक्त जे पाणी नदीवाटी येत होतं ते पाणी आता पाईपलाईन वाटी येत आहे. काही भागाला 3 दिवस आड तर काही भागाला 5 दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर 7 मार्चला त्यांनी सोलापूरच्या समतोल पाणी पुरवठ्यासाठी एक बैठक विधिमंडळाच्या वेळेस घेतली होती. त्यास त्यांनी 892 कोटी रुपयाला तत्वता मान्यता दिली होती. आज त्या 892 कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेतनं सोलापूर शहराला नवीन 23 टाक्या बांधणे गरजेचे आहेत.
श्री विलास भोमरे.
त्याचबरोबर पाईपलाईन असतील.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पुरवणी मागणीवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
विलास भोमरे.
बोला. बोला.
12 लाख सोलापूरकरांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी बोलायला उभारलोय.
अहो, बोला बोला.
सकाळी 10 वाजता आलोय.
बोला.
या ठिकाणी सोलापूर शहराची ही पाईपलाईनची कामं प्राधान्याने होणं गरजेचं आहे. स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी सकारात्मक आहेत. आज सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलोय, पालकमंत्र्यांना, आम्ही चीफ सेक्रेटरींना भेटलोय. त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलंय की या 892 कोटी रुपयाचं टेंडर या 4-8 दिवसात लवकरच काढण्यात येईल. परंतु माझी शासनाला अशी विनंती आहे की प्रथम टप्पा असेल किंवा द्वितीय टप्पा असेल, या दोन्ही टप्प्यासाठी शासनाने निधीची तरतूद या ठिकाणी करावी, जेणेकरून या 892 कोटी रुपयाचं काम वेळेत पूर्ण झाल्यानंतर सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा होणार आहे. यासाठी या शासनाने नगर विकास विभागाच्या बाब क्रमांक 101 मध्ये मी या ठिकाणी मागणी करताय. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे जे अतिप्राचीन मंदिर आहे हे अमृतसरच्या धर्तीवरती तलावाच्या मधोमध आहे. हे लोकसहभागातनं 12व्या शतकात स्वतः सिद्धरामेश्वरांनी खोदून काढलेलं तलाव आहे. याच्यासाठीही शासनाने 10 कोटी रुपयाचा निधी द्यावे. ईशान्य प्रवेशद्वार जे लक्ष्मी मंदिर लक्ष्मी मार्केटच्या परिसरातलं अतिक्रमण काढून हा परिसर व इतर बाबी सुशोभित करण्यासाठी शासनाने 10 कोटी रुपयाची तरतूद यासाठी करावी व महाराष्ट्र व देशातला जो धार्मिक भक्त सोलापुरात अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूरच्या दर्शनासाठी येतो त्यांना सिद्धरामेश्वर मंदिराचा प्रसार होऊन अमृतसरच्या धर्तीवरती या मंदिराचा विकास होण्यासाठी मी मागणी या माध्यमातून सरकारला करतो आणि आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.